ना ओ चला चला करायला लावते नुसते.
चावी सापडली का? कुठं होती?
हा सापडली, तिकडे पडली होती टेबलच्या माग.
आणि तिकडं कसं गेली कसं काय?
मला काय माहिती, तुम्ही आलं की कुठं काही टाकून देता, तुम्हालाच परत लक्षात येत नाही.
मी तुझ्या हातात हिटर दे, ते काय जार दिल्यानंतर चावी दिली, मग तिथे खिळा फिळा सापडत नाही का एखादा?
मग दु- दुसऱ्यावर तुमची चूक लगेच हे करायची.
खरं सांग कुठं सापडली मग ते? तिकडे गेलीच नाही इतक्याला, मग काय खोसपडात गेलोच नाही मी ते.
कूलरवर होती, पण ते हे त्याच्यावर ते नोटबुक होते, त्यामुळे लक्षात नाही आलं, पाहिलंच नाही ते.
काय वहीत ठेवली होती का?
नाही, त्याच्या खाली होती.
लोक मोरपीस ठेवतात तर तुम्हाला वहीत ठेवायचे का? ही मला खायला केलंय काय आज?
मग बघा किती थाट आहे तुमचा.
काकडी काय आहे? ही काय आहे?
बिना तेलाची चपाती, काकडी, टोमॅटो,
टोमॅटो आहे का? आणि वेळ
मूग, मटकी उकाडलेली, हरभरा.
हरभरा येऊ किती कोंब आलाय त्याला, असाच जमिनीत येत असेल.
मग हम्म. आणि भेळ खायची काय तुम्हाला?
श्रावण चालू झालाय आज, आज नको आता वेळ बंद एवढा महिना. चपाती कसली?
बिना तेलाची.
ते असं ज्यावेळेस सुरुवातीला करते त्या चपाती बिना ते लावतात का?
ते पण नाही लावलं,
नक्की.
खरंच नाही लावलं.
आणि अजून काय खायला पाहिजे?
तुम्ही खायला तयार आहेत म्हणल्यावर मला बनवायला काय प्रॉब्लेम आहे
अजून काय खायला पाहिजे असं?
याच्यामध्ये ना?
हम्म?
काजू, बदाम, खारीक
कुठे ती
तिथं ठेवलंय.
पुजायला ठेवायचं ना ते.
तुमचं काम आहे ते, तुम्हाला मी काय घास भरवायचा का तुम्हाला आता?
मला माहित नाही भिजवायचं, भिजवायची घेऊ ना
काय भिजवायमध्ये काय रॉकेट सायन्स आहे एवढं?
नुसतं आणून नाही ठेवलं.
वाटी घ्यायची, वाटीत पाणी घ्यायचं, <laughs> चार बदाम रोज टाकायचे.
बदाम, काजू, बदाम, पिस्ता.
तुम्हाला काय इसरोमध्ये नाही जायचं? हा,
म्हणजे जाया जोगा असतो ना, चुकून इंजिनियर हम्म गेलो असतो मी हा कुठेतरी पिक्चर बघतो हॉलिवूडचे, म्हणून तो गावाकडले व्हिडिओ
माझी तुझी तर गाठवणच ती पडली म्हणा. गेले असते. त्याला पण टॅलेंट लागतं.
रोज पिक्चर बघतो थिएटरमध्ये मी रोज. इतकी थिंकिंग आपली नाही लाजे.
जेवा जेवा जेवा.
हम्म?
काय देऊ, काय देऊ आता? हे तुपे गुळे पाहिजे का?
ते कशात खायचं पण ते?
टाका, टोमॅटो टाकू शकता तुम्ही.
ही गावरान तुपे सोमनाथ भगत.
हम्म हम्म
मला दारडा वाटतं यो.
ते तुपच आहे ते.
लापशी केली, लापशी लापशीत ही टाकाय पाहिजे.
हम्म.
लापशी जिमसाठी व्यायाम करते त्यांना लापशी चांगली असती.
मला लक्षात आलं बरं का घरी असताना, पण आता परत इथं दोन तीन दिवसात विराचे ते दुखल्यामुळं ना लक्षातून गेलं.
इतकी बिल देणार नाही आणायचे की पार घराच्या सगळ्या लापशी जाळ्या होत्या ना असे आधीच खायची.
तुम्ही तसं करताय, आणताना एवढं आणता की पार त्याला जाळ्या होत्यात मग.
ही लापशी बरं का, लापशीत थोडं गुड येऊ घेऊ.
हम्म.
आपले गुळ कसला होता इथून मग हे तुम्हाला तुला दाखवतो. हे बघ डेव कसं तयार झाला असेल, तिथल्या असल्यात वतला असेल ना डायरेक्ट.
ऑर्गेनिक आहे ना ते.
गिरीश ॲग्रो फूड, माधव जागरे, श्रीकृष्णाची बासरी आपलं फेवरेट पहिल्यापासून हाय म्हणा.
हम्म.
चित्र बघ की
आहे ना तुमचं कृष्णा फिल्म प्रोडक्शन माहिती.
काय आहे म्हणतात के पी काय आहे, मग मला सांगावं लागतं लॉंग फॉर्म लॉंग.
सहाशे पंच्याऐंशी सबस्क्रायबर आहे मी तुमच्या के पीची.
आणि आज एक एक मिलियन झाले.
आता मिलियन झालेत म्हणजे बघा.
काय काय बघा, तुला बघू, तुला कुठं सापडायचं नाही त्या दादा. म्हणजे तुला असले ना ते सहाशे पंच्याऐंशी वर नोटिफिकेशन तुझे.
मी फोन घेतला होता ना त्यावेळेस
कधी झाली?
दोन हजार एकोणीस बहुतेक.
सात सहा सात वर्षात एक मिलियन झाले म्हणायचे.
नाही, चार वर्षात.
हम्म? चार वर्षात.
हम्म.
रॉयल स्टुडिओ एक आहे सहा लाख पंच्याऐंशी, माझ्या नावाचं एक आहे.
पन्नास मिलियन ते पा एक पाच मिलियन पर्यंत असते ना सगळे मिळून. सगळे इन्स्टाचे त्याचे सगळे पडा.
हा तसं असं व्ह्यू लय असतील, व्ह्यू कुठेच असते.
व्ह्यू नाही हो, फॉलोअर्स.
मग एक व्हिडिओ आता काल परवाच गेला दोन चार दिवसात बरं का,
पाच मिलियन.
चार दिवसात नऊ मिलियन.
बापरे.
जावायचं काय जावाय, हा नाही नाही सासऱ्याला सासऱ्या
जावायाने सासऱ्याला धडा शिकवला का? सासरा लग्नाच्या आधी जावायच्या मागं लागतो, लग्न झाल्या जावाय सासऱ्याच्या मागं लागतो. किती अवघड आहे.
तसं नसतं लागत, मोकार नाही लागत. पर्टिक्युलर जाऊ नको तू.
<laughs> बरं जा जेवा आता, जेवा.
हम्म आता यांचं जावाई म्हणजे यांचे पप्पा
हम्म.
गुडविल आहे, तसं माझं एक गुडविल आहे काहीतरी.
हम्म.
मी एक चांगला आहे
नाही चांगले तुम्ही.
होतो गायराट, पण चांगला आहे आता,
आता तुम्हाला मुलगी झाली, आता तुम्ही चांगलेच होणार आहे. तर
अजून चांगलं होईल मी अजून. तिला हिंडून आणलंय, तिला कालच्यापासून काय सवय लागली एक तास तासा तासाला.
ते इथं वरती ना, त्यामुळे खाली घेऊन जायला लागतं तिला. ते काय बघणार इथं फ्लॅटमध्ये काय बघणार ते?
सहा महिन्यात जर तिची नजर, ती जर प्रॉब्लेम काय होतोय मला सांगतो मी. ती असं समजा ही वस्तू दिसली ही, तिला असं कळत नाही की माझं बॉडीला सपोर्ट करत नाही, ती अख्खा अंग टाकून तिला धरायचं बघत आणि ती अशी फार पालथी पडन, उलटी होईन, अंगाला किती पेळा पडतोय कळाना.
हम्म. हम्म.
गेली लाईट. जेवा जेवा यात बीळ टाकल्यावर जमन की मिसळ होईन की,
हम्म. होईन की, टाका की.
ही मटकीन ती उलशीक टाकल्यावर
<laughs> सगळंच मग तर मिसळच होईल, फक्त मिसळ होईल.
खरंच मग चेष्टा नाही करत, मिसळ होईन.
टाका टाका आणि खा.
टोमॅटो.